तो तुमच्या सगळ्या पापांवरती पांघरून घालेल. त्यामुळे महाराज सांगतात पंढरीला जा. पण आता महाराज सांगतात पंढरीला जा, तिथे सगळं पाप नष्ट होईल आणि जाताना कसं जा, गात गात जा. पण महाराज आम्हाला या पंढरीचा पत्ता सांगा नाही, कुठे ही पंढरी? तर महाराज सांगतात या पृथ्वीवरती पंढरी. पण आता ही पृथ्वी लहान आहे का हो? नाही. मग या पृथ्वीवरती सात द्वीप आहे आणि या सात द्वीपांपैकी एका द्वीपात आहे पंढरी. कोणत्या द्वीपात?
जंबूया दीपमाती एक पंढरपूर गाव. जंबूया दीपमाती एक पंढरपूर गाव. हा धर्माचे नगर देखो विठोबाची त्याचे नाव. धर्माचे नगर देखा विठू पाटील त्याचे नाव. चला जावो तया ठाया काही भोजन मागाया. चला जाऊ तया ठाया काही भोजन मागाया. हा चला जावो तया ठाया काही भोजन मागाया. चला जाऊ तया ठाया काही भोजन मागाया.
विठोबाचा धर्म जागो,
हे विठोबाचा धर्म
धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष
लक्ष लागो.
विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो, त्याचे चरणी लक्ष लागो, त्याचे चरणी लक्ष लागो. अशा या जम्बूद्वीपामध्ये आहे पंढरपूर. महाराज आता हे जम्बूद्वीप सुद्धा लहान आहे का? तर नाथ महाराज सांगतात भरतखंडे नरदेह प्राप्ती हे तो परमभाग्याची संपत्ती. अशा भरतखंडामध्ये आणि भारत देशात महाराज पंढरपूर आहे. पण आता हा भारत देश सुद्धा लहान आहे का हो? नाही नाही. तर मग भारत देशामध्ये कुठे आहे पंढरपूर? तर महाराज सांगतात ह्या बारा भारत देशात श्रीमंत राष्ट्रात पंढरपूर आहे. आता ऐका, श्रीमंत राष्ट्र म्हणजे कोणतं? श्रीमंत राष्ट्र म्हणजे आपलं महाराष्ट्र. आता महाराष्ट्र कसं श्रीमंत? तुम्ही म्हणाल महाराष्ट्र जर श्रीमंत असतं तर महाराष्ट्रामध्ये गरिबी ही नसतीच, कारण महाराज श्रीमंत म्हणताय ना. पण ऐका ऐका, महाराज महाराष्ट्राची भौतिक श्रीमंती नाही सांगत, तर महाराज महाराष्ट्राची आध्यात्मिक श्रीमंती सांगताय. ऐका, कसा माझा महाराष्ट्र श्रीमंत? कारण महाराष्ट्रात आहे संत, संत लिहितात ग्रंथ, ग्रंथा ग्रंथामुळे मिळतो पंथ आणि पंथ देतो भगवंत, म्हणून माझा महाराष्ट्र श्रीमंत. आणि अशा ह्या श्रीमंत महाराष्ट्रामध्ये, आणि ऐका, महाराज महाराष्ट्राला श्रीमंतच म्हणताय का हो? नाही, मग काय म्हणतात? धन्यभूमी पुण्य देश धन्य भूमी.
पुण्यदेश धन्यभूमी, पुण्यदेश देश धन्य हो. हो जेथे वैष्णवाचा वास, धन्यभूमी पुण्य देश, धन्यभूमी पुण्य देश, धन्यभूमी पुण्य देश, पुण्य देश.
जेथे वैष्णवांचा वास आणि धन्यभूमी पुण्यदेश, दोष नाही हो कदाचित. इथे कुठलाच दोष नाही महाराज, का इथं संत राहतात. म्हणून महाराज अजून सांगतात, पवित्र ते कुळ पावन तो देश आणि जेथे हरीचे दास जन्म घेते. का पवित्र कुळ तर इथे देश पवित्र का, तर इथे कुठलाच दोष नाही. अशा या पवित्र देशा, पवित्र महाराष्ट्रामध्ये आणि अशा श्रीमंत राष्ट्रात महाराज पंढरपूर आहे. पण महाराज आता महाराष्ट्र सुद्धा लहान आहे का, खूप मोठा आहे ना, तर जिल्हा आम्हाला सांगा ना त्याचा. तर असा पवित्र असा सोलापूर जिल्हा आणि तालुका हा पंढरपूरच आहे. पण महाराज आम्हाला अजून जवळचा पत्ता सांगा ना एखादा, कुठे आहे पंढरपूर? तर महाराज सांगतात, भीमा तीरी एक वसविले नगर,
भीमातीरी वसविले नगर,
त्याचे नाव पंढर,
त्याचे नाव पंढरपूर.
त्याचे नाव पंढरपूर. तेथील मुकाशी चार भुजा त्याशी,
चार भुजाच्या तेथील मुखाशी
ए बाईला सोळा हजार रे,
पाहिला सोळा हजार रे.
ए नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया, सुख देईल विसावारे. नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया, सुख देईल विसावारे.
हो नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया, सुख देईल विसावारे. नाचत जाऊ त्याच्या गावा रे खेळिया, सुख देईल विसावारे.
महाराज सांगतात, भीमा तीरी एक वसविले नगर, अशा भीमा नदीच्या काठावरती हे पंढरपूर आहे महाराज. आणि अशा पंढरपूरला तुम्ही जा, पण जात.